तर मित्रांनो, Kokancha Prasad या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण आलो आहे शेतामध्ये, म्हणजे नाचणीमध्ये आलो आहे. आणि नाचणीमध्ये येण्याचं कारण हेच आहे की आज इथे शाळेचे आपला रायगड जिल्हा परिषद शाळा कोळमांडलेचे विद्यार्थ्यांना घेऊन आपले शिक्षक इथे आलेत. खास नाचणी आवडतात, म्हणजेच नाचणी लावतात कशी ते दाखवण्यासाठी शालेय शिक्षणासोबत मुलांना म्हणजे शेतीबद्दल आवड निर्माण व्हावी आणि तसेच शेतीबद्दल माहिती मिळावी यासाठी खास ते नाचणीमध्ये विद्यार्थ्यांना घेऊन आले. तर आपण बघू शकता दृश्यांच्या माध्यमातून माझ्या मागे आपले शाळेचे जे शिक्षक आहेत ते आहेत आणि विद्यार्थी देखील आहेत. हे बघा, हे बघा, सगळे चिल्ली पिल्ले आलेत नाचणीमध्ये, आपण बघू शकता. तर आपण स्टेप बाय स्टेप आपण त्या विद्यार्थ्यांना देखील विचारणार आहोत आणि जे आपले शिक्षक आहेत त्यांना देखील विचारणार आहोत. नक्की हा उपक्रम जे विद्यार्थ्यांना घेऊन आले तर हा उपक्रमाच्या माध्यमातून त्यांना नक्की साध्य काय करायचं आहे. तर चला आपण जाऊया आता शिक्षक आपले आहेत त्यांच्याकडे. तर मॅडम नमस्कार, आपण आज इथे आलात, ह्या शेतामध्ये नाचणीमध्ये विद्यार्थ्यांना घेऊन आलात, नक्की आपला उद्देश काय आहे याच्या मागचा?
आज शनिवार आहे आणि आज सकाळची शाळा आहे आणि महाराष्ट्र शासनाने दप्तराविना शाळा हा जो उपक्रम राबवलेला आहे, यामध्ये शनिवार हा दिवस विद्यार्थ्यांना वेगवेगळे उपक्रम राबविण्यासाठी केलेला आहे. तर यामध्ये मागच्या शनिवारी आम्ही कवायतीचे प्रकार घेतले, तर या शनिवारी क्षेत्रभेट हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून भात लावणी किंवा नाचणीची लावणी कशा प्रकारे केली जाते हे प्रात्यक्षिक स्वरूपात विद्यार्थ्यांना समजलं जावं आणि शिक्षकांना सुद्धा हे प्रत्यक्षात कळलं जावं म्हणून यासाठी आम्ही या क्षेत्रभेटीचं आयोजन केलेलं आहे.
ओके, चांगला उपक्रम राबवत आहे तुम्ही, कारण मुलांना शालेय शिक्षण देत असताना पुस्तकी ज्ञान देताय, त्याचप्रमाणे तुम्ही प्रत्यक्ष इथे शेतामध्ये नाचणीमध्ये आणून विद्यार्थ्यांना जो ज्ञान देताय तर खरंच विद्यार्थ्यांना ह्याच्यामधून आवड निर्माण होणार आहे शेतीची आणि सगळी माहिती देखील मिळणार आहे. आपण बघू शकता, हे बघा विद्यार्थी एन्जॉय करतायत, पूर्ण माहिती घेत आहेत.
शिक्षकांना पण विचारलं
हां, हे बघा आपले दुसरे इथे गुरुजी पण आहेत, त्यांना देखील आपण विचारूया. गुरुजी, कसं वाटतंय विद्यार्थ्यांना तुम्ही घेऊन आलात?
खरं सांगायचं झालं तर हा एक वेगळाच अनुभव आम्हाला या ठिकाणी मिळतोय. प्रत्यक्षात भात लागवड कशी केली जाते किंवा नाचणीची लागवड कशी केली जाते याचा अनुभव आम्हाला या ठिकाणी नव्यानंच आहे. त्यामुळे हा अनुभव आम्ही सर्वांसोबत या ठिकाणी घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. खूपच एक चांगला अनुभव आणि या उपक्रमाअंतर्गत आम्ही विद्यार्थ्यांना सुद्धा हे प्रात्यक्षिक या ठिकाणी करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आणलेलो आहोत. तर हा एक खूप चांगला उपक्रम आहे.
ओके गुरुजी, आपण कोकणातले नाही आहात, आपण म्हणजे घाटावरचे वगैरे तुमचं गाव तिकडचं आहे, तुम्ही प्रॉपर तिकडचे आहात. तर तुम्ही कोकणामध्ये आता आहात शाळे शिक्षणासाठी, म्हणजे विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी आपण नोकरीनिमित्त इकडे आहात. तर नाचणीचा प्रकार तुम्हाला इकडे बघायला मिळतो, तुमच्याकडे असा प्रकार आहे का नाचणी?
नाही नाही, आमच्याकडे काय असं प्रकार नाही.
हा, तर तुम्ही असं म्हणजे ही जी लागवड होते तर असा कधी बघितलंय काय?
आमच्याकडे कांदा वगैरे लावतात अशा पद्धतीने, पण हे काही पीक नाही आमच्याकडे.
ओके ओके. तर ह्या शिक्षक आपले आहेत, हे बघा इकडे देखील आहेत, त्यांना देखील आपण काही विचारूया. गुरुजी, आपण इकडे किती वर्ष आहात कोकणामध्ये?
आता मला जवळपास 5 वर्ष या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये होत आलेले आहेत. तर या आजचा जो कार्यक्रम आहे आपला, हा उपक्रम घेण्यामागचा उद्देश एवढाच होता की विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात एखादी गोष्ट प्रात्यक्षिकाद्वारे कळावी, ते आपण पुस्तकातून सांगण्यापेक्षा जर आपण त्या ठिकाणी प्रत्यक्षात ती गोष्ट दाखवली तर त्यांना त्या गोष्टीचं अजून चांगल्या प्रकारे ज्ञान जे आहे ते प्राप्त होऊ शकतं. हा या उपक्रमामागे उद्देश होता. आणि वातावरणही खूप छान पावसाचं झाल्यामुळे विद्यार्थी ते आनंदाने हा उपक्रम जो आहे तो या ठिकाणी एन्जॉय करत आहेत.
आम्हाला खूप आनंद होत आहे असं बोल. मी बोल.
तर हे बघा, आपण काही आपले विद्यार्थी आहेत ना, त्यांच्यासमोर पण त्यांचे पण त्यांच्याजवळ आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. सोहम आहे. तर सोहम, काय तुम्ही इथे नाचणीमध्ये आलात तर तुम्हाला कसं वाटतंय?
माझे नाव सोहम. आम्ही इथं नाचणीची लागवडची माहिती घेणार आहोत. दप्तर विना शाळा आहे आमची.
ओके, तर हे बघा, हे आता विद्यार्थ्यांना शिक्षण वर्गामध्ये मिळते, त्याच प्रकारे आता इथे प्रत्यक्ष नाचणीमध्ये येऊन पुढचं म्हणजे शेती कशी केली जाते ते प्रात्यक्षिक दाखवण्यात येत आहे. विद्यार्थी आनंद घेतात. हे बघा, पाण्यामध्ये मस्त मजा मारतायत, हे बघू शकता. छोटी छोटी मुलं आहेत. आता जर त्यांना जर ज्ञान दिलं तर पुढे ही मुलं शेती करतील. आता सध्याच्या युगामध्ये शेती ही आपल्या कोकणामधून नष्ट होत चालली आहे, कारण जो तो उठतोय मुंबईला जातोय आणि शेतीकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. आणि त्याच्यामधूनच हे शिक्षक छोटासा प्रयत्न करतायत, पण त्यांच्यासाठी जरी छोटा असेल तरी पण खूप मोठा प्रयत्न आहे, कारण ह्यांच्या माध्यमातून ह्या विद्यार्थ्यांना शेतीबद्दल ज्ञान दिलं जाते आणि हीच मुलं पुढे देशाचा आधार ठरू शकतात. तर मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून दुसऱ्या देखील ज्या नाचणी आवडत त्या महिला इकडे आहेत, त्यांचाही दाखवू शकतो व्हिडिओ. हे बघा इकडे.
हात करा, हात करा आता. हे.
गांगोडे सरांकडे दे, हा मोबाईल गांगोडे सरांकडे दे. चला या रांगेत उभे राहा, रांगेत. मधलं मधलं, जवळ जवळच नाही काढायचं, लांब लांबच काढा.
काढा तुम्ही फटाफट काढा बस तुम्ही.
हा, झाडावरती पाय देऊ नका, नाहीतर ते आपल्याला आलेला म्हणते कशाला बाई घेऊन आली पोरं.
हे असू द्या, नाही तसंच आहे.
नाही नाही काय नाही.
तुम्ही काढा बघता.
हा, म्हणजे आता शेतात आल्यावर तसंच होणार ना. हे उडवू नका रे, माती उडवू नका. असं केलं कसं करायचंय बघा इकडं. हे असं असं, आणि आता झेंड्याची दोरी कशी आत सारतो तसं.
ए तू उलटा पकडला, तू सीधा पकड.
कळलं? दाखवा बरं. हा, कोण घेतंय एकत्र घेऊन तिथे ठेवायचं? कोण घेतंय? मूड झाली पाहिजे. हा, चल इकडे घे, तू ने जा.
धुवायचे नाही,
धुवायचं नाही, धुवायचं नाही.
धुवायचे नाही, तसेच ठेवा. लवकर लवकर दार पडू द्या आमची.
चला पटापटा
होतंय तुमचं काम बघा आता.
पटपट. ए हा, बरोबर बरोबर, व्हेरी गुड. हा बरोबर आहे, बरोबर आहे. निहाल तू कर. हा बरोबर बरोबर.
देवाची कृपा आहे, एवढी माणसं आली काढायला.
मग अशी बोलवून पण आली नसती, गावात माणसंच नाहीयेत.
हो, बोलवून पण आली नसती, पण देवाची कृपा झाली माझ्यावर.
श्रीची कृपा आहे, श्रीची.
हो हो, शिरीची.
श्री म्हणले पप्पा आमच्या इकडे वरती गेलेत बाई, आमची झाली क्वार्टर गाणीतली, तिकडे वरती चला.
हा हा.
म्हटलं ठीक आहे चला तर चला म्हटलं. अजून झालं नाही?
नाही बाकी अजून दोन.
या सगळ्या करायच्या.
हा बरोबर,
लावायला या एक दिवस.
बोलवा मला.
सोमवारी या, सोमवारी,
नाही नाही चालत.
मंगळवारी, सोमवारी पण आता
हा वार बघून बोलवा आम्हाला, बुधवार शुक्रवार, बरोबर ना?
हो हो.
काय म्हटलं ना, हात मारला का असा हे कसा आपण लांब पडतो ना, हाताचा काय छोटा पडतो, लवकर लवकर वाटत नाही. हे नाही का काय, हे लांबी पडतो ना.
बोला आला तुमचा.
हे उत्कर्ष कुठं आहे? त्याच्या बापान नाही केलं पण त्याच्या लेकाला शिकवा.
उत्कर्ष, इकडे इकडे इथे ये माझ्याजवळ.
हा, त्याच्या बापाला माहिती नाही आहे काय.
तिकडे उडवायचं नाही रे, उडवायचं कशाला?
हा, त्याला शिकवा.
हा.
तर चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो होतो इथे नाचणीमध्ये, विद्यार्थी आपले आले होते शाळेचे, तर त्यांना प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी शिक्षकांनी इथे आणलं होतं, तर त्यांचा हा व्हिडिओ आपण केला आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त पोचवा, इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोचवा, त्यांना देखील कळू द्या की कशा पद्धतीने शेती केली जाते. तर चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत चला tata, bye bye, take care, काळजी घ्या.